हो शांताबाई, कामधंदे झाले वाटते तुझे नाही? हो वा, झाले कामधंदे झाले. आता आम्ही दोघी जणी आहो मग बाई ना, मिळून मिसळून करून घेतो लवकर लवकर कामं. तुझे बी झाले वाटते कामधंदे? हो बाई ना, झाले. तू इसून गेली होती ना गावाला, आलीच नाही का अजून मायरंग? नाही हो बाई ना शांताबाई, आलीच नाही अजून. उद्या चालला ना रमेश तिला आणायला, मग घेऊन येईन तिले. काहून आता तुम्हाला असं वाटत नाही का सुनीता लय लय दिवस आपल्या माहेरी राहते म्हणून? हो बाई ना वाटते, पण कोण म्हणीन माय बाई तिले, म्हटलं की अंगावर येते, म्हणून मी काही म्हणत नाही बाई ना तिले. आता लहान आहे पोरगं, शाळेत गेळत जात नाही तर राहते ते. मग शाळेत जाणारं झालं पोरगं तर मग कुठं तिला राहायला भेटते? हां, मग नाही राहायला भेटत तिले, म्हणून मी काही म्हणत नाही. आता पुढच्या वर्षीपासून जाते ना पोरगंही जाते आता शाळेत नाही, मग का पोराची शाळा पाडत जाईन का? हां, मग तर इथं रास लागेल ना. म्हणून मी काही तिच्या नादी लागत नाही ना, आपलं डोकं काही खराब करत नाही. करा बापा, तुम्हाला जसं वाटते तसं करा. आता बाई नवराच काही नाही म्हणत तर मी काय काही म्हणू बाई, नाही तर मग म्हणतील बाप्पा सासू बोलते सासू बोलते. त्याच्यापेक्षा तुम्ही पाहत बसा बापा तुमचं, मला काही करा नाही लागत. हो बाई, या नवरा बायकोच्या मंदात आपल्याला काही पडायला नाही पुरत, नाही बोलायला नाही पुरत. आता भांडण करतात आणि आता एक होतात, काही आपल्याला काही बोलायला नाही पुरत. मी नसं बोलत मा पोराच्या आणि सुनीच्या मंदात नाही, मी काही नाही बोलत. करा बापा जे करायचं आहे ते. आखरी ते एकाचे एकच होतात आणि आपल्याला अलग करून फेकतात, असं आहे ते. मग नाही तर काय माहीत. आता मग पोरगा बी, मग पोराचीच गोष्ट घ्या ना तुम्ही. हां, ते माहेरी गेली की हो हे अशीच आहे तशीच आहे, असं करते तसं करते, आणि ते आली की बस तिच्यासमोर मान टाकते. मग कायला काही म्हणावं माय बी आपण? हां, मी काही म्हणत नसतो बाप्पा. फालतूच्या फालतू घरातलं वातावरण खराब होते, काही नांदी नाही लागेल पुरत. हो बाई ना, काही काही गोष्टी कानाढाईच करा लागत असतात. मायबाई आत्या तुम्ही किती चांगले आहे हो बाप्पा दोघीजणी. थोडंसं मा सासूला सांगा ना मायबाई, हां असं राहिले. माई सासू तर निरा कधी मला बोलतच राहते. हां, मी किती कामं करतो माहीत आहे ना आत्या तुम्हाला, किती कामं करतो मी. सकाळी 5 वाजतापासून उठतो म्हटलं आणि पुरे घरातले कामं धंदे, पोराला शाळेत पाठवणं, हां सराईसाठी स्वयंपाक करणं, किती कामं करतो मी. सडा सारून सरस्त करतो, तरी माई सासू हे असंच केलं ते तसंच केलं, असंच केलं तसंच केलं, बस मायबाई तेच तिचा निरा नांदा. कोण गंगा का? हो मायबाई, तिचा स्वभाव थोडासा आहेच मायबाई तसा, घिनघिन आहे तिचा स्वभाव. हो, तिचा स्वभाव थोडा घिनघिना आहे, अशी तोंडावरच बोलून देते, पण तिच्या मनात नाही राहत बना काही. हां, लय साफ मनाची आहे ते, लय भोळी आहे. हो त्या ते आहेत तसंही म्हणा आत्या भोळ्या, पण एवढं बी नाही मागं लागायला पाहिजे ना बाप्पा. छोट्या छोट्या गोष्टीवर निरा किरकिर घिनघिन होते बाई, वयमानानुसार चिडचिड होते, बोलते माणूस. हां, जसं जसं माणसाचं वय होते तसं तसं बोलते. नाही हो शांताबाई, एवढं नाही बोलायला पाहिजे, पण सुनीच्या मागे एवढं नाही लागायला पाहिजे. माई सून पाय बरं कशी आहे, तरी मी तिला किती चांगल्यानं वागवतो, तिला काही बोलत नाही मी. हां, ते लयच बोलते, पण गंगा लयच बोलते. राहू दे हो माय, का भांडणं लावतो का सासूनामध्ये? नाही नाही, भांडण लावायची गोष्ट नाही, जे खरं आहे ते खरं आहे मायबाई. जाऊ द्या मायबाई, विषय बदला बरं, विषय बदला. का हो शांताबाई, लहान नाही झाली आता तू? मायबाई काय झालं, काय केलं बाप्पा आता मी ना? तुले मी ना मागच्या वर्षीपासून सांगून ठेवलं की मा बहिणीच्या पोरासाठी एखादी चांगली पोरगी पाय म्हणून. हां, पाहिली का तू ना, पाहिली का? पाहिल्या ना बहिणा, लय पोरी पाहिल्या, पण ते लोक म्हणतात की पोराच्या घरी वावर पाहिजे तेव्हाच आमची पोरगी देतो, तशी देत नाही म्हणतात. आता माय बाई, याच्या पोरीले गांजर गवतातला आणि संभाराचा फरक नशीन समजत, पण घरी वावर पाहिजे म्हणते पोराच्या.
खरं वावर असलं पोराच्या घरी तर का वावरात कामाला पाठवतील काय पोरीले? मग म्हणतील बा की आमच्या पोरीला वावरातलं काम नाही आहे, आमची पोरगी कधी वावरात गेली नाही, असं तसं. पण वावर पाहिजे घरी नाही? आणि ज्याच्या घरी वावर नाही आहे त्या पोराईनं काय करा मग, काय करा? त्याचे लग्नच नाही होतील मग तर. हो बाई, पण ज्याला विचारलं ना तो तेच म्हणते, म्हणते घरी वावर असेल पोराच्या तर गोट करा म्हणते, नाही तर मग राहू द्या म्हणते. नाही बाई ना, तू सांगितलं काऊन नाही? पोरगा शिकेल सवरेल आहे, मेहनती आहे आणि घरदार आहे पोराच्या इथं चांगलं पक्कं बांधेल. हां, वावर नाही म्हणा फक्त, बाकी सरच आहे म्हणा, काहीची कमी नाही आहे म्हणा घरी. हो बाई विमला, तुला काय वाटते मी ना सांगितलं नशील बाई ना? मी ना सरळ सांगितलं, पोरगा मस्त आहे, सुंदर आहे, हां पक्कं घर आहे पोराचं बांधेल, मेहनती आहे पोरगा, शिकेल सवरेल आहे, सरच आहे बाप्पा, फक्त वावर नाही आहे एवढं म्हटलं बाप्पा. हां, पण लोक ऐकतच नाही ना, गोटच नाही घेत. वावर असेल तर सांगा म्हणते, नाही तर सांगूच नका. आता नाही बाई हो, कोण गोट नाही घेतो? कोणाची गोष्ट चालू आहे नाही बाई? कोणाच्या घरी पाहिजे म्हणते वावर? आता नाही बाई, सुभद्रा आली का हो तू? म्या म्हटलं आमची मीटिंग भरेल आहे, आम्ही गोष्टी करू आलो, सुभद्रा काऊन नाही आली अजून? हां, बरं झालं आली. नाही व, हे रिश्त्याची गोष्ट चालू होती. हे आपली हो माय बाई, ही आपली विमला नाही का, विमलाच्या बहिणीचा पोरगा आहे. हां, चांगलं पोरगा आहे, तर त्याला पोरगी पाहिजे. तर हिनं मला सांगून ठेवलं मागच्या वर्षीपासून. तर मी लय जणाला सांगितलं हाय म्हणून एक पोरगा चांगला आहे, शिकेल सवरेल आहे, हां घरदार आहे पोराचं, चांगला आहे बा पोरगा, लय जणाला सांगितलं मी ना. पण लोक म्हणतात की वावरच पाहिजे म्हणते घरी पोराच्या, तेव्हाच गोष्ट करा म्हणते, नाही तर करू नका. तर तेच गोष्ट चालू होती. आता नाही बाई, मग मला का नाही सांगितलं तर मग? आहे का ताजोळ पोरगी? काहून ना माय बाई, हां मला काऊन नाही सांगितलं तू ना? माझ्यावर तर भक्कम पोरी आहे, मी तर भक्कम लोकांचे रिश्ते करून दिले. आतापर्यंत तुझ्या बहीण लेकाचं लग्न झालं असतं बाई ना, मला सांगितलं असतं तू ना तर. खरं का माय सुभद्रा? सांग ना मग एखादी असेल तर चांगली पोरगी. आपल्याला कशी असली तर चालते, पण गुणान चांगली असली पाहिजे बस. बाई ना, पोरगी मस्त आहे, फक्त थोडंसं वय जास्त आहे, चालेल का? आता नाही बाई, पाहू ना मग आता काय काय वय काय आहे पोरीचं? काही नाही, 28-29 वर्षाची पोरगी आहे. आता माय बाई व, माया बहिणीचा पोरगा असतो 27 वर्षाचा आहे बाई ना. ए माय बाई, मग तर फसलं. हो व माय, नाही तर झालं असतं मस्त. आणि जाऊ दे, एखादा दुसरा चांगला पोरगा असला तर सांग मग. हो, दुसरा चांगला असला तर सांगेन, पण तू बी पाय एखादी पोरगी. हां, मग बहिणीच्या पोराला चांगली आहे ना? हाय पोरी आहे, भक्कम पोरी आहे. सांगतो मी. पोराची तर शेती नाही आहे ना? हो बाई ना, बस पोराची तर शेती नाही आहे, बाकी पोरगा लय चांगला आहे. पाहतो ना मग मी पोराचा फोटो गिटो दाखव मला. मग मग कसं कोणी आलं तर मला दाखवायला बरा की हा पोरगा आहे म्हणून. बरं, पोराचा बायोडाटाच पाठवतो ना मोबाईलवर. बरं बाई ना, ठीक आहे. बाई ना, माझ्या बहिणीचा पोरगा एवढा चांगला आहे, लय चांगला आहे, दिसायला बी मस्त आहे, सर्वच चांगलं आहे. फक्त त्याच्या इथं शेती नाही म्हणून पोराचं लग्न नाही राहिलं म्हटलं बाई. पोरीवाले म्हणतात की पोराची तर शेतीच पाहिजे. हो ना हो बाई ना, त्याला वाटते बाप्पा आपल्या पोरीचं चांगलं झालं पाहिजे. हां, कोणाला आपली पोरगी प्याराची असते, त्याला वाटते मग आता द्यायचं आहे तर चांगलं द्या बा. हां, त्याला असंच वाटते. काही नाही हो शांताबाई, ज्याच्या नशिबात जो असला तो त्याला भेटतेच, काही हो काही नसते असं. हो ते तर आहे म्हणा, पण सध्या चालू आहे असं. मी काय म्हणतो सुभद्रा, आता माया काकाचा पोरगा आहे बा, हां तर त्याच्यासाठी पहा मग ते पोरगी तुम्ही ना सांगितली ते. हो का हो? काय करते तो पोरगा? पोरगा आहे ना, चांगलाच आहे, प्रायव्हेट जॉब करते, म्हणजे प्रायव्हेट बँकेमध्ये आहे आणि चांगला आहे, घरीदारी चांगले आहेत ते लोक.
बरं ठीक आहे, फोटो बिटो पाठवून दे मग त्या पोराचा मला, मी पाठवून देतो त्या लोकांना. बरं ठीक आहे मग आता. चला माय बाई, मी जातो म्हटलं घरी. विवान शूटला असेल आणि त्या प्रियंकाच्याच मागं एकटीच्याच मागं आरोय करते म्हटलं तो पोरगा. चल माय बाई, मी जातो मग. चालली का हो शांताबाई? थांब ना थोडा वेळ, आता तर आली मी. हां, बोलून थोडंसं मग जाय. नाही हो माय सुभद्रा, तू आता आली, मी लय वेळची आलेली आहे. आणि तुला माहिती आहे ना मग नातू कसा आहे तर लय खतरनाक आहे. त्या प्रियंकाच्या मागं आरोय करते मग तो. हां, त्याला वागवावी लागते बाई ना. आणि जातो ना मी, जातो. हां बरं जाय मग, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, मी येईन त्या घरी बोलायला. काय बोलायचं आहे तर सांग ना मग इथंच. येतो ना मी त्या घरी येतो, आल्यावर सांगतो मग. बरं ठीक आहे. पाय ना शांती कशी गेली तर थोडा वेळ नाही थांबली ते. तिने या घरी जायची घाईच आहे बापा, सुनीच्या मागं पुढं मागं पुढंच करत राहते. करावंच लागते सुनीच्या मागं पुढं. हां, ते घर चालवते आपलं. हां, सुनीच्या मागं पुढं नाही करत तर मग कोणाच्या मागं पुढं करसान बाप्पा? पण एवढं करावं लागते का? सून मग डोक्यात चढते ना. हे विमलाची सून कशी हिच्या डोक्यावर चढली. हां, घरी राहतच नाही, उठली सुटली की मायच्या घरी, उठली सुटली की मायच्या घरी. का हो? हां विमला, आता आहे का तू सून? तुझ्या सून आहे का घरी तुझ्या? नाही बाई ना, तिच्या माहेरी गेलेली आहे ते. मग तेच मग असं होत असते. असं नाही आता की सर्व सुना तशा निघतील म्हणून. हां, पण थोडीफार मदत गिदत तर करावं लागते ना सुनीले. सर्व सासूवा सारख्या नसतात तर सर्व सुना बी सारख्या नसतात ना. हो हो बाई ना, हे तर बरोबर बोलत आहे तू. आपले पाचही बोटं सारखेच आहे का? हां, तसं मग सुनायचं आहे. सर्व सुना सारख्या नसतात, कोणी कशी असते कोणी कशी असते, फक्त चालून घ्या लागते माय बाई. मग नाही तर काय, सुनाईले बी चालून घ्या लागते आणि सासूबाईले बी चालून घ्या लागते, तेव्हाच घर चालते. हट माय बाई, एक बी प्रोग्राम चांगला नाही चालू बापा टीव्हीवर. भूकन भूक लागून गेली बाई ना मला. कृष्णा आणि कृष्णाचे बाबा टायमावर चालले गेले, आता कधी येतात आणि कधी नाही. का ना बाई सोनू, कृष्णा आला का घरी? नाही आता कृष्णा तर नाही आला. कृष्णा आणि कृष्णाचे बाबा गेलेले आहे ना पतंग आणायला, ते आलेच तर नाहीत दोघं अजून. बाई ना मला राहुल आहे ना त्या आत्मारामच्या गाडीवर जाताना दिसला बाई ना, दोघं जण चालले होते कुठंतरी. कृष्णा तर नाही दिसला त्याच्यासोबत. मला वाटलं कृष्णा घरी आला का? नाही, कृष्णा नाही आला घरी. आणि हे कुठं गेले बाप्पा? आत्माराम भाऊसोबत गाडीवर बसून कुठं गेले बाप्पा हे? काय माहीत नाही. मी आवाज देतो म्हटलं तर लय दूरपर्यंत निघून गेले होते लगे. मला दुरून दिसले पण आपला राहुल आणि ते आत्मारामच होता. आता माय बाई सांगितलं नाही ना, काही नाही ना, फोन बी नाही केला मला आणि काही नाही. आणि लगे कुठं गेले बाप्पा निघून? आणि कृष्णाही नाही आला घरी अजून. मला वाटते कृष्णा बसला असेल खेळत मित्रासोबत. पण मला थोडं सांगाले की कुठं चाललो का काही का काही. आणि एवढं काय अर्जंट काम आलं तुम्ही? हां, पोरासोबत चांगले पतंग आणायला चालले होते ना, आणि लगे पोराला सोडून दिलं, कुकडं सोडलं काय सोडलं, आणि लगे आत्माराम भाऊसोबत चालले गेले. एवढं बी काय अर्जंट काम होतं ना बी? काय माहीत बाई ना काय काम होतं आणि काय नाही तर. पण मला जाताना दिसले बाई दोघं, कृष्णा नाही दिसला त्याच्याजवळ. माय बाई आता बरंच झालं तुम्ही ना पाहिलं, नाही तर त्यानं सांगितलं नाही आणि काही नाही, पोरगं कुकडे सोडलं आणि काय सोडलं आणि चालले गेले लगे. आता फोन करून त्याला विचारतो, थांबा. लाव बरं राहुलला फोन लाव. हो थांबा फोन लावतो. आणि कृष्णा नाही आला अजून घरी, खेळत बसला असेल लेकराईसोबत. पण त्याचं काम होतं ना की त्याला कुठं जायचं होतं, लय अर्जंट काम होतं, पण पोराला घरी आणून सोडता आणि चालला जाता मग तुला सांगून. नाही नाही, तिकडं तिकडूनच तो चालला गेला आणि पोरगं लगे सोडून दिलं. काय माय बाई तो बी काही काय माहिती काय आहे तर. जाय त्याला फोन कर. हो आता फोन करतो थांबा.
टुरलक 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 टुरलक.
टलक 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 टलक.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता ते सध्या उत्तर देऊ शकत नाही. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. माय बाई, आता उत्तर नाही देऊ शकत म्हणते ते बाई म्हणते. फोन उचलू नाही राहिले बा ते. राहू दे राहू दे, फोन नको करू आता. गाडीवर असेल तो म्हणून फोन नाही उचलू राहिला. हो, पण कुठं गेले काय गेले सांगून तर झाले पाहिजे. हां, पोरगे सोडून दिलं लगे कुकडे सोडलं तर एवढं काय अर्जंट होतं बाप्पा? काय जुनं बाई ना, आता कृष्णाला माहीत असेल ना, कृष्णाला काही ना काही सांगितलं असेल ना त्यानं. पण कृष्णा बी तर नाही आला अजून घरी, कुठं आहे आणि कुठं नाही तर. पोराला तर घरी आणून सोडते बाप्पा, एवढं अर्जंट कामच होतं तुम्हाला तर पोराला तर घरी आणून सोडते पहिले. ते पा, तो आला कृष्णा. का रे कृष्णा, तुम्ही दोघं बापले का पतंग आणायला गेलते ना, आणि बाबा कुठे गेले तर तुझे आले? बाबा काऊन नाही आले? आणि तुला एकटं काऊन सोडलं बाबानं? कुठं गेले काय गेले तुला काही सांगितलं का बाबानं? कसे काय गेले एकटेच? कुठं गेले काय गेले तुला सांगून गेले का? होय, बाबाला एक फोन आला होता, मग बाबा बोलले त्या फोनवर, काय बोलले आणि काय नाही तर, आणि टेन्शनमध्ये होते. मग फोन आला तर बाबा, आणि मग तेवढ्यात नाही आत्माराम काका आले, मग दोघंजणं काहीतरी बोलले आणि मग मला म्हणे की मला आत्माराम काकासोबत काम आहे म्हणे, आम्ही चाललो म्हणे आणि तू घरी जाय म्हणे, संध्याकाळी आणू म्हणे पतंगा. काय काम होतं काय नाही काही सांगितलं तुला? नाही बा, मला नाही सांगितलं. का रे कृष्णा, कोणाचा फोन होता? माहीत नाही आहे कोणाचा फोन होता तर. फोन आला आणि नाव विचारलं आणि काय नाव सांगितलं काय माहीत, आणि लगे मग थोडेसे दूर चालले गेले आणि मग बोलत होते फोनवर. माय बाई, आता कोणाचा फोन असेल हां, कोण बोलत असेल फोनवर आणि टेन्शनमध्ये होते म्हणते, आणि काय नाही बाई कोणासंग बोलत होते आणि कोणाला भेटायला गेले हो आता, काही माहीत आहे का तुम्हाला? कशी बोलतो बाई ना, मला कसं काय माहीत राहील कोणाचा फोन होता आणि काय होता तर? हां, मलाही माहीत नाही, तुलाही माहीत नाही, माहीत नाही बाई ना कोणाचा फोन होता तर, असेल कोणाचा फोन असेल काही काम. पण अचानक कसे काय गेले माय बाई, फोन नाही उचलू राहिले मायावाला ते. काऊन रे कृष्णा, तुला काऊन जाऊ दिलं बापाला एकटा? तुला काऊन नाही म्हटलं मी बी येतो म्हणून तुमच्यासोबत? लय म्हटलं होतं आजी मी ना, नेलं नाही बाबानं मग मला, तरी बी नाही नेलं. काय जुनं बापा कुठं गेला आणि काय गेला तर. खरं आता तुमचा पोरगा आहे ना लय गोष्टी लपवते पण, हां लय गोष्टी लपवते, पहिले लपवत नव्हते ते गोष्टी, आजकाल लय गोष्टी लपवायला लागले. जाऊ दे ना वा, काही होशील काम त्याले म्हणून गेला असेल, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू, जेवण करून घे. तू जेवण केलं का? नाही नाही, जेवण नाही केलं, आता तर माझी भूक मेली, काही जेवणी वाटू राहिलं मला, आता टेन्शन आलं कुठं गेले काय गेले काय तर. गेला असेल ना हो कुठं, काल एवढं टेन्शन घेऊ राहिली, येईन ना घरी वापस. पण आता कसं सांगून गिगून गेले तर काही वाटत नाही, हां बिना सांगायचे गेले ना ते. आई मी जाऊ का खेळायला? थांबे हो अंदर जाय, जेवण खाऊन कर. काही झालं खेळणं, काही झालं खेळणं, आताच खेळून आला ना तू, जाय घरात नाही, जेवण कर आणि झोप थोडासा, नाही तर अभ्यास कर. सोनू राहू दे ना, त्या लहान पोरावर काय राग काढू राहिली तू? हां काही बोल नको त्याला, राहू दे. तू तर काही आहेस बे ना, कोणाचा राग कोणावर काढू राहिली? त्या राहुलचा राग त्या लहानशा पोरावर काय काढू राहिली? नाही आता मला लय राग आलेला, आता लय राग आला मला, येऊ दे ना आता त्याला, हां चांगलं त्याची खदरपट्टीच काढतो, सांगून सवरून झाले काही, हां काही सांगत नाही ना काही नाही, येऊ दे ना आता त्याला घरी. कुठं गेले काय गेले, हां पोराला एकटं सोडून दिलं आणि चालले गेले लगे मित्रासोबत. जाऊ दे, राग नको करू, आल्यावर बोलशील त्याला. बोलशील म्हणजे बोलणार तर आहोस मी. बरं ठीक आहे, बोलशील. कृष्णा जाय बा अंदर, तू जेवण नाही केलं ना, जेवण करून घे आणि जाय मग थोडासा आराम कर जा. आता आला ना तू शाळेतून, खेळून द्यायला थकला नाही का तू? आणि जा जेवण कर आणि थोडा वेळ झोप जाय. बरं आजी, बाबानं म्हटलं पतंगा घेऊन देतो, बाबाने काही पतंगा घेऊन नाही दिला आणि आई मलेच बोलू राहिली, मलेच बोलू राहिली सरे. जसे बाबा गेले तर माझीच गलती आहे, मलेच बोलत आहे आई. आता कृष्णा शिल्लक नको बोलू तू, हां पहिलेच माझा दिमाग खराब आहे. जाऊ दे कृष्णा, राहू दे, बोलू नको, जाय तू घरात नाही जाय, जेवण खाऊन कर, आईचा दिमाग खराब आहे तुझ्या. काऊन खराब आहे आईचा दिमाग? काही नाही, जाय तू, जाय अंदर जाय. बरं ठीक आहे.
काय आहे माय बाई, राहुल आलाच नाही अजून. येते का नाही येत बाप्पा? का त्याला माय बोलणं खोटं वाटलं? काही विश्वास करत नाही तो मावर. येते का नाही येत? मला तर भेवच लागत आहे आता. आला पाहिजे बाप्पा. हां, त्याला तशी धमकी तर मी दिलेली आहे, पण आला पाहिजे. येते का नाही येत तर. काहून नशीन आला बरं अजून? आतापर्यंत ते आला पाहिजे होता. मा प्लॅन फेल होते का काय बाप्पा? नाही नाही, मा प्लॅन नाही होत फेल. मा प्लॅन कसा काय फेल होईल? नाही बाई, आला आला आला. नाटक चालू करत चंद्रिका आता ती. आला तो आला आला. आता हा नकली नकली रडणं चालू करतो आता मी माय.
का रे बघ, ते तिथं बसेल आहे, ते तिथं आहे बसेल चंद्रिका. चाल ना तुम्ही माझ्यासोबत. नाही नाही, मी नाही येत लेका त्यासोबत. तूच जा एकटा, मी तू उभा राहतो. जाय तू, बोल तिच्यासोबत काय म्हणते काय नाही. तर जर तुला वाटलं की मला बोलवायचं तर मला बोलावशील. आता तू जाय, तू बोलून घे, जाय. बरं ठीक आहे, थांब मग इथंच तू. हो थांबतो मी, जाय तू.
माय बाई, कोणाला तरी सोबत बी घेऊन आला वाटते हा. बाप्पा, हा तर मोठा रागात दिसू राहिला मला.
कासाठी बोलवलं मला तुला? मी तुला सांगितलं ना, तू या माझ्या काही रिश्ता नाही आहे आता. मला काय बोलवलं तुला? काऊन बोलवलं? अन लगे मला धमकी बी दिली, तुम्ही नाही भेटायला असाल तर मी जीव देऊन देईन. हां, मला आजच्या अशी धमकी नाही द्यायची. आणि काऊन बोलवलं मला सांग लवकर, मला घरी जायचं आहे. माय पोरगन माई बायको माई वाट पाहत आहे.
काय बाप्पा, तुमचं पोरगण तुमची बायकोच आहे का तुमच्यासाठी? हां, मी माय पोरगं नाही का काही?
हां, मी माय पोरगं म्हणजे?
बाप्पा, तेच तर सांगायला तुम्हाला बोलवलं मग मी ना, तुम्ही तर माझ्या ऐकूही नाही राहिले.
म्हणजे काय?
मी प्रेग्नेंट आहो.
काय, तू प्रेग्नेंट आहे?
तुमच्या जिंदगीत तुमच्या पोराची तुमच्या बायकोचीच जागा आहे, आपल्या मायबापासाठी जागा आहे. आणि माई आणि मा लेकराची मग हां, आमचं काय मग होईन? मग आमचं काय होईन आता? तुमच्या जिंदगीत तुमची बायको, तुमचं पोरगं, तुमची माय, तुमचा बाप याच्यासाठी जागा आहे. माझ्यासाठी आणि माझ्या लेकरासाठी तर काही जागा नाही आहे ना. हां, मग काय करू मी? मी जीव देऊन देतो, जीव देऊन देतो मी. मी खतम आणि लहानसं लेकरूही खतम आणि तुमच्या मागं मग काहीच टेन्शन नाही.
म्हणजे तू प्रेग्नेंट आहे का?
हो, प्रेग्नेंट हो मी. आता तुम्हाला माशी काही घेणं देणंच नाही आहे, तर काय मग करू मी आता? या जीवनात जगून काय फायदा माया? मरूनच जाणं चांगलं आहे माझ्यासाठी. तुम्हाला तर वाटते ना मी चांगली नाही आहे, मी धोका दिला तुम्हाला, पण धोका नाही दिला, माझी मजबुरी होती, मजबुरी होती माईवाली.
काय झालं? हा काहून असा तिथे एवढा वेळ लोक बोलू राहिला? हा म्हणे 5 मिनटं बोलतो म्हणे, वापस येतो म्हणे. हा काहून अटकला तिथं? काय झालं काय माहीत आता. हा थांब 5 मिनिट, 5 मिनिट थांब, मी येऊ राहिलो 5 मिनिटात. बापा रे, हा तर घोरच झाला आता.
यकीन झाला याला मावर. फसला आता माझ्या आलमध्ये फसला. चंद्रिका, तू यावेळेत हुशार नाही आहे कोणी. <laughs>
का रे बा, घोरच झाला म्हटलं आता. झालं काय? ते चंद्रिका तर म्हणते प्रेग्नेंट आहे म्हणते मी. अरे बाप्पा रे, मग आता रे तिला तर घरी नाही घेऊन जाऊ शकत. माझ्या घरचे लोक तर तुला माहीत आहे ना. मग आता रे, आता मी बी तोच विचार करू राहिलो, करू तर काय करू? मी काय म्हणतो, आता आता तुझ्याजवळ तर काही चारा नाही आहे. जर तू न इले नाही म्हटलं आणि हिनं काही जीवाचं कमी जास्त केलं तर पुरं तो यावरच येऊन जाईल. मी काय म्हणतो, इले आता घरी नको घेऊन जाऊ. इले एखादी किरायानं रूम कर, तिथं ठेव आणि मग काय समोर ते पाहू मग. पण मा घरी माहीत पडलं तरी? माहीत पडीन ते माहीत पडीन. आताचं पाय ना बाप्पा. हा बरोबर बोलू राहिला तू.
बाप्पा इकडे शिवराला वाटते, नाटक चालू करायला लागेल मला माया. आता माझ्या जिंदगीत काहीच नाही राहिलं, काही नाही राहिलं आता. आता मला मरून जायला पुरे.
बाप्पा, ही चंद्रिका कुठे चालली आता?
काही नाही राहिलं माझ्या जिंदगीत आता. हां, आता मला मरून झालं पुरे. आता माझ्यासमोर आता काहीच रस्ता नाही आहे. हे सर्व माझ्या कर्माचे फळ आहे जे मला भेटू राहिले. माझ्या जिंदगीत काही नाही राहिलं आता. आता नाही येऊ राहिली देवा, मी ताजोळी येऊ राहिली आता.
चंद्रिका थांब.
झाला वाटते याले आता मावर येतील. जाऊ द्या ना हं? मायाच्यानं मी तुम्हाला काऊन त्रास देऊ? तुमची काऊन जिंदगी खराब करू? तुमचा काऊन संसार खराब करू मी? राहू द्या, मला मा हालवर सोडून द्या. जे बी मी भोगत आहे ते माझ्या कर्माचेच फळ आहे. नाही, राहू द्या, राहू द्या.
नाही नाही चंद्रिका, जेवढी तू गुन्हेगार आहे तेवढा मी बी गुन्हेगार आहो. तू एकटीच कायले सजा काढशील त्याची? तुले मी माझ्या घरी तर नाही घेऊन जाऊ शकत, पण तुले किरायानं रूम करून तिथं तू राहू शकतो.
तुम्हाला माझी लाज वाटत आहे ना?
नाही नाही, तशी गोष्ट नाही आहे, पण घरच्या लोकांना समजून सांगायला मला टाईम लागेल ना थोडा थोडा मला टाईम पाहिजे. तोपर्यंत तू किरायाच्या घरात राह. कसं तुला एकदम आता मी घरी नेन तर तुला माहिती आहे ना माझ्या घरचे लोक काय म्हणतील तर, म्हणून तू काही दिवस किरायाच्या रूममध्ये राह आणि मग मी तुला घरी घेऊन जाईल.
आणि ते मावर केस आहे ते?
केसचं तू टेन्शन नको घेऊ. केस मीनच केलेली आहे ना, मीनच रिपोर्ट दिला होता. मी वापस घेतो तो रिपोर्ट, त्याचं तू टेन्शन नको घेऊ.
तुम्हाला मार विश्वास तर आहे ना की मी बदलली म्हणून?
विश्वास विश्वासाची कोई गोष्ट नाही आहे, पण आता त्या लहानशा जीवासाठी मला हा फैसला घ्यायला लागत आहे.
खरं सांगा, तुम्ही ना मला माफ केलं ना? माफ केलं ना तुम्ही ना?
नाही, सध्या तर तुला काही माफ नाही केलं मी ना. हां, त्या लेकरासाठी तुला आता मी काही म्हणू नाही राहिलो. माफ तर नाही केलं तुला सध्याशी मी ना.
मी तुम्हाला माफी मागतो, माफ करून द्या. मी खरोखरमध्ये बदलली आता, खरंच बदलली, तुमची शपथ.
काय बापा, यानं बी घोर केला. आता याच्यासाठी एखादी किरायानं रूम बी पाहा लागेल मला.
खरं लय चांगले आहे तुम्ही, खरंच लय चांगले आहे. मी ना लय मोठी गलती केली तुम्हाला धोका देऊन, पण तुम्ही खरोखरमध्ये केस वापस घेसाल ना?
हो हो, केस वापस घेतो मी, तू टेन्शन नको घेऊ.
बरं ठीक आहे, चला मग. हो चल. <laughs> फसला फसला डबल माझ्या जालमध्ये. <laughs>
चल चंद्रिका.
हो आली, चला.
आता मोठ्या मुश्किलनं तर माझ्या घरातलं वातावरण चांगलं झालं होतं. आता करू तर काय करू, मी तर संकटातच पडलो आता.
चला ना, काय विचार करू राहिले?
काही नाही विचार करताय, चाल चाल.